कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दोन हजार एकवीसच्या महापुराची भीषणता चिपळूणवासीय आजही विसरलेले नाहीयेत. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातून मदतीचा ओघ चिपळूणकडे वळला होता. आज जेव्हा राज्यातील अनेक भागांमध्ये पुन्हा पुराची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे, तेव्हा चिपळूणकर हे मदतीचा हात पुढे देण्यासाठी एकवटलेले आहेत. सामाजिक बांधिलकीचे अनोखे दर्शन घडवत चिपळूणमधील नागरिक, व्यापारी आणि विविध संस्था एकत्र आल्या. सोशल मीडियावरून केलेल्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत अनेकांनी धान्यासह जीवनावश्यक वस्तूंची मोठी मदत गोळा केली आहे. या मदत कार्याचे नियोजन करण्याची जबाबदारी चिपळूण प्रशासनाने स्वीकारली. प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे आणि पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्यासह अनेक शासकीय कर्मचारी या नियोजनामध्ये सहभागी झाले. आलेल्या साहित्याचे वर्गीकरण करून त्याचे व्यवस्थित पॅकिंग करण्यात आले. एकूण पाचशे धान्यांच्या किटसह मदतीचे ट्रक चिंचपूर आणि पाकणी या पूरग्रस्त गावांकडे रवाना करण्यात आले आहेत. चिपळूणने दाखवलेली ही एकजूट आणि संवेदनशीलता महाराष्ट्रासाठी आदर्श ठरत आहे. याच माणुसकीच्या साखळीतून आपण प्रत्येक संकट सहज पार करू शकतो.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेणाऱ्याने एकदा देणाऱ्याचे हात घ्यावे, अशी वृत्ती आज चिपळूणमध्ये पाहायला मिळते. दोन हजार एकवीसच्या महापुरामध्ये ज्या चिपळूणकरांनी दोन हातांनी वस्तू आणि मदतरूपी वस्तू पूर्ण महाराष्ट्रभरातून, पूर्ण भारतभरातून स्वीकारल्या, त्याच चिपळूणकरांनी आज प्रशासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या मदतीने संपूर्ण चिपळूण तालुका एकवटला आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर आलेला आहे त्या पूरबाधित गावांसाठी मदत निघालेली आहे. त्याचं नियोजन चिपळूणमध्ये चालू आहे. प्रशासकीय मंडळी सगळी सोबत आहेत. चिपळूणच्या नागरिकांनी मदत मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. आज प्रांताधिकारी आकाश लिगाडे आहेत आपल्यासोबत. साहेब, काय सांगाल, महाराष्ट्रभरामध्ये पूर आलेला आहे आणि आज आपण चिपळूणमधून ही मदत चाललेली आहे.
अ, यावर्षी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला जो दुष्काळी पट्टा आहे या भागामध्ये पुरामुळे मोठ्या प्रमाणावर हानी झाली. त्यानंतर चिपळूणमधल्या बऱ्याचशा लोकांनी व्हॉट्सअप ग्रुपवर आपलं मदत करण्याची इच्छा बोलून दाखवली आणि त्यासोबत काही लोकांचे फोनही आले. त्यानंतर त्यांनी प्रशासनाला पुढाकार घ्यायची विनंती केली आणि त्या अनुषंगाने प्रशासनाने फक्त पुढाकार घेतला आणि लोकांनी एवढी मदत केली की प्रथमतः आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या अ, जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क केला आणि त्या ठिकाणचं पाकणी गावामध्ये तीनशे अ, कुटुंबांना मदत द्यायचं ठरलं. त्या पद्धतीनं आम्ही तीनशे किट बनवण्याचं नियोजन केलं, परंतु मदतच एवढी येत होती की त्यासोबत आपण अ, धाराशिव जिल्ह्यातलं परांडा तालुक्यातलं चिंचपूर गाव हे पण घेतलं आणि आता आपण पाहतो की या ठिकाणी पाचशे किट तयार आहेत आणि पाचशे किट तयार करून गाडीत आता आपण थोड्या वेळाने पाठवणार आहोत. परंतु तरीही आपल्याकडे एक शंभर सव्वाशे किटचं अ, साहित्य रेडी आहे, त्याच्यामुळं आपण तोही पर्याय पुढं करतोय की एक सव्वाशे किट पुन्हा तयार होतील का हे पण आपण त्या माध्यमातून पाहतोय.
चिपळूणचे तहसीलदार आहेत. सर, प्रशासकीय यंत्रणा कशा प्रकारे तुम्ही कामाला लावलेली आहे?
अ, या मदतीच्या ओघासाठी, मदतीसाठी सर्व विभाग असेल, जिथं महसूल असेल, पोलीस विभाग असेल, एम एस सी बी असेल, पंचायत समिती विभाग असेल, नगरपालिका असेल, या सर्व विभागांनी आपापले स्टाफने स्वेच्छेने येऊन इथं मदत केलेली आहे. हे करताना व्यापारी असोसिएशन असतील, बाकी एन जी ओ ज्या आहेत चिपळूण तालुक्यातील संघटना, यांनी पण पुढाकार घेऊन आपल्याला प्रत्येकानं आपापल्या परीनं, कुणाला न सांगता प्रत्येकानं आपापल्या परीने इथे येऊन सहभाग देऊन हे पॅकेट वगैरे करून आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
चिपळूणच्या शहरामधून व्यापाऱ्यांना आवाहन केल्यानंतर व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. त्याचंही त्याचं नियोजन मुख्याधिकाऱ्यांनी केलेलं आहे. कशा प्रकारे चिपळूण नगरपालिकेची यंत्रणा कामाला लावलेली आहे?
नाही, आपण बघतोय की जी मदत दिली होती ती जनतेनं आणि आपल्या आपण जसं सांगितलं की सगळ्या पक्षी असतील, सामाजिक संस्था असतील, व्यापारी बांधव असतील, यांनी स्वखुशीने दिलेली आहे. आणि प्रांतसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आपला जो स्टाफ आहे तो अपॉइंट केला होता आणि त्या पद्धतीने जे किट होत्या, जे साहित्य आपल्याकडे सगळं आलं, त्याच्यामध्ये जीवन आवश्यक ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या त्या किटमध्ये टाकणं, त्याचं पॅकिंग करणं आणि लोडिंग करून ते त्या पो पोहोचवणं, अशा पद्धतीचं सगळं प्रशासनाच्या माध्यमातून नियोजन झालेलं आहे. आणि आनंद आहे की आज पाचशे कुटुंबांना आपण ज्या आवश्यक जीवनावश्यक वस्तू आहेत त्या आज पोहोच करत आहोत.
दोन हजार एकवीस साली ज्या चिपळूणमध्ये महापूर आला, ज्या चिपळूणसाठी पूर्ण पूर्ण महा महाराष्ट्र धावला, मदतीसाठी धावला, वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्य, वेगवेगळ्या प्रकारचे किट, जीवनावश्यक वस्तू पोचल्या, त्याच प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू आज आपण पूर्ण महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या काही गावांना देऊ शकतो का, या भावनेतून आज चिपळूणवासी एकवटलेले आहेत. सोबत प्र प्रशासन आहे आणि ही वस्तू ही ह्या आज त्यांचा ट्रक निघणार आहे आणि ह्या मोठ्या प्रमाणामधल्या ह्या वस्तू आज महाराष्ट्रामधल्या पूरग्रस्त गावांमध्ये जाणार आहेत. एकूणच काय तर आलेल्या मदतीची जाणीव ठेवून आज चिपळूणकरांनी पुन्हा एकदा पूर्ण महाराष्ट्रासाठी धावायचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.